सर्वांगीण विकासासाठी चांगलं चारित्र्य आणि भक्तीच्या मूल्यांचं पालनपोषण करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या आत्मा मालिक बालसंस्कार शिबिरात कमी वयात मुलांना चांगल्या जीवनाच्या परिवर्तनात्मक प्रवासाला सुरुवात करायला मिळते. शिक्षक, इष्टमित्र, स्वजन, सखे, वडीलधारी माणसं यांचा आदर कसा करावा यापासून ते कलाकौशल्य शिकण्यापर्यंत मुलांचा प्रवास आज पाचव्या दिवसापर्यंत येऊन पोचलाय. आता शिक्षकांसोबत चांगली ओळख झाली आहे, नवीन मित्रपरिवारही मिळाला आहे आणि नवीन गोष्टी शिकायलाही मिळत आहेत. रात्री लवकर झोपणं, सकाळी लवकर उठणं अशा वागण्यामुळं त्यांच्यात चांगले गुण निर्माण होत आहे. आईवडिलांचं ऐकणं, मोठ्यांचा आदर करणं, ध्यान करणं इत्यादी संस्कारांमुळे तसेच सद्गुरूंचा आशीर्वाद मिळून जीवन आनंदी बनत आहे. आज सर्व क्लासमध्ये वेळेत हजेरी नोंदवत सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने कला कौशल्यात सहभाग घेतला. मुलांमध्ये अगदी लहान होऊन मुलांच्या कलेप्रमाणे शिक्षकसुद्धा त्यांना शिकवत आहे. दरम्यान सकाळ सायंकाळचा नाश्ता, दोन वेळचं शुद्ध सात्विक शाकाहारी भोजन विद्यार्थ्यांनी घेतलं. आनंदाची बाब म्हणजे मुलांना दररोज परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या दिव्य सानिध्यात ध्यान करायला मिळतंय. माऊलींचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभतंय. सायंकाळ सत्रात खेळ आणि तत्सम उपक्रम आटोपले असता दररोज रात्री मुलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. दररोज झोपण्यापूर्वी ब्रश करून पसायदान म्हणून मुलं झोपी जात आहेत. आणि या संपूर्ण शिबिरामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण बाब ही जाणवते, ती म्हणजे वाचन प्रक्रिया. हा तर खूपच कौतुकास्पद उपक्रम आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडते आणि त्यांना पुस्तक वाचनाची आवड लागते.
मला खूप चांगलं वाटतंय आणि आहे ना इथं खूप काय काय शिकायला भेटतंय. जे आमच्या शाळेत पहिले नसायचं ते आम्हाला आज इथं शिकायला मिळतंय. मला असं म्हणणं आहे की इथं खूप सारे मुलांना येऊन चांगलं चांगलं शिकायला मिळतं आणि काही काही शाळेत त्यांना मिळत नाही, पण इथं येऊन त्यांना मिळतं आहे.
Very good, very good. कुठून आलायस तू? तुझं नाव काय?
माझं नाव श्रेयस मनोज मुराव. मी नाशिकच्या शहरात जेल रोडमधून आलेलो आहे.
तर या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि सहाव्या दिवसासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.